सावरगाव पांगरा शेत रस्ता 4 वर्षापासून बंद. शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 दिवसापासून आमरण उपोषण सुरू. काही शेतकऱ्यांची प्रकृती ढासळली. पातूर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील सावरगाव ते पांगरा पांदन शेत रस्ता गेल्या 4 वर्षापासून बंद असल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी 12 ऑगस्ट रोजीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सावरगाव ते पांगरा पांदन शेत रस्ता 100 वर्षापूर्वीचा असून गेल्या 4 वर्षापासून काशीराम झामसिंग पवार या शेतकऱ्याने बंद केला आहे. 3 तहसीलदार बदलले, मात्र रस्ता अद्यापही मोकळा करण्यात आला नाही. शेतकऱ्यांनी रस्ता मोकळा करण्यासाठी संबंधितांकडे वारंवार तक्रारी केल्या, परंतु संबंधितांकडून तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहे. रस्ता मोकळा होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. यातील काही शेतकऱ्यांची प्रकृती ढासळली आहे.
आमच्या ह्या मागण्या, आमचा रस्ता गावामधील मेन रस्ता आहे, तो जवळपास 100 ते 150 वर्षाचा जुना रस्ता आहे. तो गावातील काशीराम जामसिंग पवार यांनी हा 4 वर्षापासून बंद केलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व लोक इथे उपोषणाला बसलेलो आहोत आणि 2 दिवस झाले, आजचा दुसरा दिवस आहे आणि दुसरा दिवस असल्यानंतर या स्थळी कुठल्याही अधिकाऱ्यांना आतापर्यंत ती भेट दिली नाही आहे. आमच्या काही लोकांची प्रकृती खालावलेली आहे, त्यामुळे चिंता तर आहेच, परंतु आम्ही रस्ता मिळाल्याशिवाय इथून उठणार नाही असं आमचं मत आहे. आणि हे जे प्रकरण आहे 4 वर्षापासून तहसीलदाराकडे चालू होतं. चालू असल्यानंतर आजपर्यंत 3 तहसीलदार बदलले, पण अद्याप कुठलाही आदेश कोणत्याही तहसीलदारांनी दिला नाही आहे. फक्त त्यांनी हो म्हणून सांगितलं. याच्यामध्ये दुसरी अशी एक मेघ जी आहे की या तहसीलमध्ये नायब तहसीलदार म्हणून श्री या जे बंद ज्यांनी केला आहे पवार यांचे एक भाऊच होते. त्या भाऊ नायब तहसीलदार असल्यामुळे त्यांनी हे सर्व या लोकांशी संपर्क करून या रस्त्यामध्ये अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, असं आमचं ठाम मत आहे. आणि याच्यामध्ये कुठलंही खोटं काहीच नाही आहे, सर्व सत्य गोष्टी आहेत. हा जुना रस्ता 100 वर्षापासून त्या ग्रामपंचायतीने त्याच्यामध्ये खडीकरण केलेलं आहे, आमदार निधीमधून त्याच्यामध्ये खडीकरण झालेलं आहे. तो रस्ता 150 ते 200 वर्ष जुना असल्यानंतरही या व्यक्तीनं 4 वर्षापासून हे बंद केलेला आहे. याला हे शेत घेऊन 40 वर्ष झालेले आहेत, परंतु 40 वर्षामध्ये त्याला काहीच नाही, त्यांना हे 4 वर्षामध्ये बंद केलेलं आहे. त्यामुळे हा रस्ता आम्हाला खुला करून मिळावा अशी आमची आग्रहाची विनंती आहे.
गणेश जयसिंग चव्हाण, राहणार सावरगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला आणि बसलेले सर्व शेतकरी मित्र. संदर्भ असा आहे की 4 वर्षापासून 100 वर्षापूर्वीचा रस्ता काशीराम जामसिंग पवार यांनी बंद केलेला आहे आणि त्या संदर्भात आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. तर बसण्याचं कारण एकच आहे की 4 वर्षापासून तहसील कार्यालयामध्ये केस चालू चालू होती आणि त्या केसमध्ये आतापर्यंत 3 तहसीलदार बदलून गेलेले आहेत आणि त्या तहसीलदारांनी आजपर्यंत कोणताच निर्णय दिलेला नाही आहे. त्याकरिता आमची मागणी आहे की आम्हाला जो 100 वर्षापूर्वीचा जो रस्ता बंद केलेला आहे तो रस्ता आम्हाला आज रोजी खुला करून देण्यात यावं. त्याकरता आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत रस्ता मोकळा करून देत नाही तोपर्यंत आम्ही सर्व लोक इथून उठणार नाही, याकरता आम्ही इथं बसलेलो आहोत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.